आणि असं मला मी ते त्याच्या डिटेलमध्ये गेलो नाही, पण मला त्या खात्याच्या मंत्र्यांनी जे सांगितलं त्यांच्यामध्ये काही 1, 2, 3 असे 7 प्रश्न होते. त्या 7 मध्ये मुख्य प्रश्न जो होता त्याच्यामध्ये काहीतरी 26% का 27% महागाई भत्ता आणि तत्सम. त्या 7 प्रश्नांपैकी 7 का 8 एखादा आकडा चुकेल माझ्याकडनं, तर त्यातले एक सोडल्यानंतर सगळ्या प्रश्नाच्या संबंधी त्यांच्या वाटाघाटीत एक वाक्यता झाली. तर शेवटचा प्रश्न काढला तो विलिनीकरणाचा. विलिनीकरण याचा अर्थ काय? याचा अर्थ हे 1 लाख कर्मचारी जे आहेत ते सरकारी कर्मचारी करतात. उद्या मी नोकरीच्यासाठी एखाद्या संस्थेत अर्ज केला आणि त्या ठिकाणी मी अर्ज केल्याच्या नंतर मला नोकरी त्या ठिकाणी मिळाली. ती नोकरी मी करत असताना काही वर्षांनी असं माझ्या मनात आलं की ज्या संस्थेत किंवा ज्या मालकाकडे मी नोकरी करतो, आता ही नोकरी या मालकाकडनं त्या दुसऱ्या मालकाकडे तुम्ही वर्ग करा. असं कधी नोकरीमध्ये करता येतं का? साधी गोष्ट आहे, तुम्ही स्टेट ट्रान्सपोर्टमध्ये काम करण्याच्यासाठी अर्ज करून मुलाखतीतनं त्या ठिकाणी तुमची निवड होऊन तुम्ही काम केलं, तुमचे प्रश्न असले ते प्रश्न सोडवले पाहिजे. पण तुम्ही जिथं कॉन्शियस डिसिजन घेऊन ज्या संस्थेत तुम्ही जॉईन झाला, आज तिथून आम्हाला दुसरीकडे वर्ग करा हे म्हणणं हे एकदम पूर्ण करण्यासारखं आहे असं मला प्रायमा फेसी दिसत नाही. आणि याच्यासाठी इतके दिवस संप की याच्यात कोर्टाचा सुद्धा निकाल आता आजही काहीतरी आहे म्हणे, याच्या पूर्वी जे निकाल आले ते अनुकूल नसताना असे निर्णय घेणं याचा अर्थ त्या कामगारांचं नुकसान करायला एक प्रकारे मदतच करणं. म्हणून याच्यामध्ये राज्य सरकार आणि एसटीच्या ज्या प्रातिनिधिक आणि अन्य संघटना यांनी बसून यातनं काहीतरी मार्ग काढावा, हा संप थांबला पाहिजे. नागरिकांच्या यातना त्या वाढलेल्या आहेत. आता कार्तिक एकादशीला शेकडो बसेसनी लोक जातात त्या ठिकाणी, आज या भाविकांना जाण्याच्यासाठी यातना सहन करायला लागतात आणि या सगळ्या गोष्टीचा परिणाम हे शेवटी गेल्या अनेक.